लाडकी बहीण योजना, अमोल दादा, या सरकारनं लाडकी बहीण योजना आणली. महाराष्ट्रभर लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून फिरताय आणि इथं बोदवड मधल्या आमच्या नगरसेविकेला ह्यांचा नगरसेवक रिव्हॉल्वर लावतो, त्यावेळेला तुम्हाला लाडकी बहीण आठवत नाही. रोहिणीताई खडसेंच्या गाडीवर हल्ला करताना, एक महिलेच्या गाडीवर हल्ला करताना तुम्हाला लाडकी बहीण आठवत नाही. रोहिणीताई खडसेंच्या एका महिलेच्या बाबतीत फेसबुक पोस्टवर तुमचे कार्यकर्ते खालच्या पातळीवर लिहितात, त्यावेळेला तुम्हाला लाडकी बहीण आठवत नाही. आ? जे लोक आया बहिणीचा सन्मान करू शकत नाही, आया बहिणीच्या आया बहिणीच्या बद्दल चुकीचं लिहितात, त्यांच्या गाडीवर हल्ले करतात, त्यांना रिव्हॉल्वर दाखवतात, त्या लोकांना लाडकी बहीण म्हणायचा नैतिक अधिकार आहे का? याचा विचार बोदवडकरांनी केला पाहिजे. लाडकी बहीण नुसतं बोलून होत नाही.